नमस्कार. इकडे सुधाकर गायकवाड कोर्टात जायची तयारी करतात तेव्हा मीरा त्यांना दही साखर देते आणि सुधाकर गायकवाड म्हणतात चल सत्या, आणि त्यांच्या पाठोपाठ मीरा देखील जाते. निरूपाला त्यांच्यासोबत देविकाला आणि पंकजला पाठवायचं असतं, कारण निरूपाला त्यांच्या पेन्शनचे मिळणारे पैसे हे स्वतःला पाहिजे असतात म्हणून. पण सुधाकर गायकवाड हे सत्या आणि मीराला सोबत घेऊन जातात तेव्हा निरूपाचा राग येतो, तिचा जळफळाट होतो. ती म्हणते आजसुद्धा या फुलवालीनेच बाजी मारली. मग इकडे कोर्टात आल्यावर केस चालू होते. सुधाकर गायकवाड म्हणतात जज साहेब, या माणसाने एका सहीसाठी माझं काम अडवलं आहे. याने एक सही दिली असती तर माझं काम झालं असतं, पण नाही, मुद्दाम त्याने ते रखडवलं आहे, मला थांबवून ठेवलं आहे, हा मुद्दाम मला त्रास देतोय. एक सही झाली असती तर मला माझी पेन्शन मिळाली असती साहेब, खरंच मला पेन्शनची खूप गरज आहे, पण नाही, हा माणूस माझी काही चूक नसताना मला त्रास देतोय आणि मुद्दाम माझ्या पेन्शनचं काम याने अडवून ठेवलं आहे, तो सहीच द्यायला तयार होत नाहीये. त्यावर रियाचे वडील म्हणतात जज साहेब, हा खोटं बोलतोय, हा खोटारडा माणूस आहे, एक नंबर खोटारडा, अजूनपर्यंत हा खोटं बोलतच आला आहे. अशा खोटारड्या माणसाला मी का सही द्यायची, मी नाही देणार सही. आणि या माणसाने एका कुटुंबाचं हसतं खेळतं कुटुंब होतं ते उद्ध्वस्त केलं आहे. त्यांच्या घरातला जो मेन करता माणूस होता त्यालाच याने गाडीने उडवला आहे. हा खोटारडा माणूस आहे, याच्यावर तुम्ही अजिबात विश्वास ठेवू नका. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात नाही जज साहेब, अहो चुकून तो माझ्या गाडीखाली आला, मी मुद्दाम त्याला नाही उडवला, मी खरं सांगतो जज साहेब, खरंच याने माझ्या फॉर्मवर एक सही केली ना तर मला पेन्शन मिळेल साहेब, प्लीज काही करा पण याला सही करायला सांगा. रियाचे वडील म्हणतात नाही करत, जा, काय करणार आहेस तू, एक नंबरचा खोटारडा आहेस. आता मात्र सत्याला खूप राग येतो. सत्या रियाच्या वडिलांवर धावून जातो आणि म्हणतो ए गप्प बस खोटारड्या नालायक माणसा, माझ्या बापाला काही बोलायचं नाही, माझा बाप सच्चा आहे, त्याने एकदम सच्चा इमानदारीने सेवा केली आहे, त्याने चांगली नोकरी केली आहे, तुझ्यासारखी खोटारडी नाही लोकांना फसवून पैसे लुबाडले आहेत. आणि त्याच्या गाडीखाली आलेल्या माणसाला त्याने प्रायश्चित्त म्हणून त्या माणसाचीच मुलगी आमच्या घरात सून म्हणून आणली आहे. अरे त्याने केवढं मोठं काम केलं हे तुला तरी कळणार आहे का रे निर्लज्ज माणसा. आणि तो त्याच्या अंगावर धावून जातो. तेव्हा पोलीस लगेच सत्याला पकडतात. आता मात्र रियाचा बाप खूपच घाबरतो. मीराला सुद्धा धक्का बसतो. मीरा पुढे येते आणि म्हणते तुम्ही काही बोलायचं नाही हं आमच्या बाबांबद्दल, त्यांच्या गाडीखाली आलेला ना माणूस होता तो माझा बाप होता, मी काही बोलत नाहीये, तुम्हाला बोलायची काय गरज आहे, तो चुकून अपघात झाला होता आणि त्यांनी आम्हाला खूप मदत केली आहे, त्यामुळे तुम्ही तो विषय कोर्टात काढू नका, मी त्यांची मुलगी असून सुद्धा त्यांची बाजू घेते, त्यामुळे तुम्ही असं बोलूच नका. गप गुमान या पेन्शनच्या फॉर्मवर सही करा आणि माझ्या बाबांना मोकळं करा. आमच्या बाबांना पेन्शन खूप महत्त्वाची आहे, त्यांना गरज आहे आता त्या पेन्शनची, या वयात नाही पेन्शन मिळणार मग कधी मिळणार. तेव्हा रियाचा बाप म्हणतो ए गपे, तू कोण मला शिकवणारी आहेस. आता मात्र सत्याला राग येतो आणि सत्या त्याचं सनसनीत थोबाड फोडतो. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.